तर शहापूर रंजनाताई उघडा,
ए बाजूला हो ना, मध्ये नको येऊ ना.
त्याचबरोबर तुकारामजी भाकरे, गजानन गोरे, हरेजी निचिते, बाळू वेहळे, पत्रकार सुनील केपारे, विजय पिलकर, संजय भालेराव, वसंत पानसरे या सर्व अतिथींना विनंती आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करायचं आहे. त्याचबरोबर सर्व सन्माननीय अतिथींना विनंती आपण आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करायचं आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगा नेणारे क्रांतिसूर्य महात्मा फुले, जननायक बिरसा मुंडा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे प्रतिमा पूजन होत आहे. जानोजी हिरवे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांना विनंती आपण आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करायचं आहे. हस्ते ध्वजारोहण होतं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
टाळ्यांचा कडकडाट.
मान्य श्री परमेश्वर कासोळे तहसीलदार शहापूर यांच्या शुभ हस्ते क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे. त्यांच्या समवेत शहापूर प्रकल्पाचे सन्माननीय प्रकल्प अधिकारी हिवाळे साहेब.
सर्व अतिथींच्या उपस्थितीत क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे. मड आश्रम शाळेचा विद्यार्थी याच्याकडे सुपूर्द करतोय. व्हॉलीबॉलचा हा राज्यस्तरीय खेळाडू.
बढ़ेंगे, आगे चल.
Hello hello.
पेनलघरच्या पाठीमागे अनुदानित आश्रमशाळा झापवाडी. अनुदानित आश्रमशाळेच्या पाठीमागे क्रमांक चार वर आश्रमशाळा चिंबीपाडा. हॅलो. क्रमांक पाच आश्रमशाळा विगाव माळ. मानवंदना देण्यासाठी विगाव माळ आश्रमशाळा. अनुदानित आश्रमशाळा काराव. सात शासकीय कन्या आश्रमशाळा शेनवे. हॅलो हॅलो क्रमांक नऊ आश्रमशाळा गोठेघर, अनुदानित आश्रमशाळा गोठेघर. क्रीडाध्वज आणि सन्माननीय पाहुण्यांना या ठिकाणी मानवंदना देत आहेत. पुढील क्रमांक शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा मोरोशी. उत्तम.
छान छान, एकदम मस्त. या उत्कृष्ट सलामीनंतर मागील शाळा आहे लव्हाळी, अनुदानित आश्रमशाळा लव्हाळी, शिवभक्त अनुदानित आश्रमशाळा लव्हाळी.
यानंतर प्रेमाचं प्रतीक शहापूर यांचं बाळूजी वेहळे माजी सरपंच तथा बाळूजी हिरवे जिल्हाध्यक्ष. यानंतर सुनील साहेबांचं स्वागत होत आहे. विनंती करतो की आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. क्रीडा शिक्षक नितीन. त्यानंतर ठाणे विभागीय एम आर एस कोळेकर सरांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. हमरे, चैतन्य हमरे, सानिका थोरात, पूजा मेरके आणि गौरी चिमटे या सर्व विद्यार्थ्यांचा मेडल देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान केला जातो. या सर्व विद्यार्थ्यांचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायचं आहे. M H zero five L H चौतीस त्र्याण्णव ही कोणाची गाडी असेल त्यांनी तात्काळ तिथून बाजूला करायची आहे. मान्यवरांना तिथून निघायचं आहे. M H zero five C M सत्त्याण्णव बावीस ही गाडी सुद्धा पार्किंगमधून बाजूला करायची आहे. बलेनो गाडी आहे. कबड्डीच्या मैदानावर उपस्थित करायचे आहेत. Air rifle Soham Khatele, ten metre pip sight air rifle Vishwanath Wagh, boxing Yuvraj Lahare, tennis single Roshan Memane, badminton double Suhas Damoda, Jitesh Darwada. त्याचबरोबर गर्ल्समधून रेसलिंगमध्ये नंदिनी हमरे, कस्तुरी वेहळे, आर्चरीमध्ये Unnati Dubla, ten metre pip sight air रायफलमध्ये Chhakoli Khandvi, ten metre open sight air पिस रायफल चैतन्य हमरे, वेट लिफ्टिंगमध्ये Chaitanya Hamre, swimming fifty metre backstroke Sanika Thorat, त्याचबरोबर पूजा मिरके आणि गौरी चिमटे योगा या क्रीडा प्रकारांमध्ये या सर्व विद्यार्थ्यांची नॅशनल लेवलला निवड झाली.
की प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा स्पर्धेतील सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खेळाडू वृत्तीने वागून पंचाने दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. जय हिंद.